सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज बिर्याणी बनवायची आहे. आज मुलाला बिर्याणी खायची आहे. हे देशी कोंबडीचं अर्धा किलो चिकन आहे आणि चिकन मी धुवून घेतलेले. तर बिर्याणी बनवण्यासाठी आत्ता मी ना आधी मसाले लावून घेते. तर एक चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे एक चमचाभर मीठ लावून घेतलेले आहे. हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. हा एक चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. ही आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे. एक चमचाभर मी घातलेले हे लाल तिखट. त्यानंतर हे एक चमचाभर काळं तिखट आहे घरी बनवलेलं. आणि हे एक अर्धी वाटी दही आहे, तर तेही मी घालून घेतलेले. ही घातलेली कोथिंबीर. आता हे सगळे मसाले चिकनच्या प्रत्येक पीसला व्यवस्थित लागेपर्यंत मी असं व्यवस्थित लावून घेणार आहे. म्हणजे हे मसाले चिकनला व्यवस्थित लागले गेले म्हणजे चिकनमध्ये त्याची चव उतरते. चिकनच्या प्रत्येक पीसला मसाले लागतील असे मी मसाले लावून घेतलेले आहेत. आणि आता थोडा वेळ हे झाकून आहे ना एक 10 मिनटं असंच ठेवणार आहे. बिर्याणी बनवण्यासाठी मी हे थोडंसं लांब आणि जाडसर असं तांदूळ घेतलेले आहे. तर आता हे तांदूळ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे एक 20 मिनटं. गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये तेल ओतलेलं आहे आणि हे मोठे 4 कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत. तर आता हे तेलामधून तळून घेणार आहे मी. कांदा थोडासा तळला गेलेला आहे. आता मी ह्या घेतलेल्या आहेत 4-5 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे उभा, तोही मी टाकून घेतलेला आहे. आणि थोडासा मऊ होईपर्यंत हा टोमॅटोही मी असा भाजून घेणार आहे. कांदा, टोमॅटो आणि मिरची छान अशी भाजलेली आहे आणि मी घेतलेले आहेत हे काही मसाले. त्याच्यामध्ये हा मसाला वेलदोडा आहे, त्यानंतर ही दालचिनी आहे, हे चक्री फूल आहे आणि हे तमालपत्र आहे आणि मिरी आणि लवंग आहे. तर हेही तेलामध्ये थोडंसं भाजून घेणार आहे असं. देशी कोंबडीच्या चिकनला शिजायला मी कुकरला नेहमी 5 शिट्ट्या देते, तर मी आता 4 शिट्ट्या देऊन घेणार आहे. मसाले लावून तयार झालेले हे चिकन मी ना ह्या कांदे, टोमॅटो, मिरची ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले, म्हणजे कुकरमध्ये टाकून घेतलेले.
बॉयलर चिकन शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पण देशी कोंबडीचं चिकन शिजायला वेळ लागतो. तर मी ह्या चिकनला 4 शिट्ट्या देऊन घेणार आहे. असं शिजायचं म्हटलं तर 5 शिट्ट्या लागतात. कुकरचं झाकण लावण्याच्या आधी ताट ठेवून मी थोडा वेळ ना हे चिकन असं शिजू देणार आहे. म्हणजे चिकनला छान असं पाणी सुटलं म्हणजे चिकनची चव छान लागते. तर थोडा वेळ असं झाकण ठेवून मी शिजवणार आहे. एक 10 मिनटं छोट्या गॅसवरती ना हे चिकन मी ना छान असं पाणी सुटेपर्यंत शिजू दिलेले. छान असं बघा चिकन शिजलेले. आता चिकन बुडेल एवढं मी पाणी ओतून घेणार आहे. देशी कोंबडीचं चिकन शिजण्यासाठी मी कुकरला 4 शिट्टे देऊन घेणार आहे. कुकरला मी 4 शिट्टे देऊन घेतलेले आहेत आणि कुकर थंड झाला आहे. आता मी हे भिजवलेलं तांदूळ आहे त्यातलं पाणी काढून घेतलेले आणि आता हे तांदूळ टाकून घेते. हा मी एक लिंबाचा रस घेतलेला आहे, तोही आता टाकलेला आहे आणि वरून ही अशी कोथिंबीर. चिकन शिजताना मी मीठ टाकलेले, तरी अजून भात शिजण्यासाठी म्हणजे तांदूळ शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेले. तांदूळ आणि चिकन शिजण्यासाठी पुरेसं पाणी आहे कुकरमध्ये, त्याच्यामुळं मी कुकरला झाकण लावून अजून एक आता शिट्टी देऊन घेणार आहे. तांदूळ भिजवलेला आहे त्याच्यामुळे एका शिट्टीमध्ये छान असं शिजेल. चिकन बरोबर तांदूळ शिजण्यासाठी कुकरची एक शिट्टी होऊ दिलेली आहे आणि त्यानंतर कुकर थंड झाल्यावर मी कुकर उघडलेला आहे आणि आता हे बघा चिकन छान असं शिजलेले, त्यानंतर तांदूळही छान असं शिजलेले. अशा पद्धतीने बिर्याणी केली म्हणजे अशी पटकन होते. आणि वरतून मी हा घातलेला आहे तळलेला कांदा.